नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण केसांसाठी एक घरगुती उपाय करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. जास्वंदाची फुलं घेतलेली आहे, अर्धा कांदा घेतलेला आहे, एक लिंबू घेतलेला आहे, एक आवळा घेतलेला आहे आणि 2 चमचे मेथी दाणे पाण्यात भिजत घातलेले आहेत. आता आपण एक टोप घेत आहोत. त्या टोपामध्ये आहे ना जास्वंदाची फुलं एक ग्लास पाणी टाकून शिजायला ठेवायची आणि त्याच्यात थोडंसं मेथीचं भिजवलेलं पाणी आहे ना ते टाकायचं आणि 15 ते 20 मिनटं चांगलं त्याला उकळून घ्यायचं. तोपर्यंत इथं मिक्सरला ही भिजवलेली मेथी, अर्धा कांदा आणि आवळा मिक्सरमधून आपण असं बारीक त्याची पेस्ट करून घ्यायची. मेथी आहे ना आपल्या केसांसाठी खूप उपयुक्त आहे आणि आवळा केसवाढीसाठी खूप म्हणजे खूपच चांगला आहे. आणि त्याच्यात अर्ध्या लिंबाचा रस तो वाटून झाल्यानंतर टाकायचा, जेणेकरून आपल्या केसांना आहे ना शायनिंग भरपूर येते आणि केसवाढीस मदत होते. आता याची आपण आहे ना मिक्सरमधून बारीक अशी पेस्ट करून घेऊया. ही तोपर्यंत गॅसवर मी जास्वंदाची फुलं ठेवलेली आहेत शिजायला. 20 मिनटं आता ह्यांना चांगलं उकळून घ्यायचं. आता 20 मिनटं झालेली आहेत. जास्वंदाची फुलं उकळून त्याचं पाणी एक ग्लासचा अर्धा ग्लास करून घेतलेला आहे. आता आपण हे गाळून घ्यायचं. जास्वंदाची फुलं उकळली आहेत, त्यांचा रंग बघा किती गुलाबी आलेला आहे. आता ही आपली छानपैकी असं गाळून एक बाजूला करून ठेवते. आणि आपली ही जी फुलं राहतात ना, ही फुलं आहेत ना, जास्वंदी आपल्या केसांसाठी खूप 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 उपयुक्त आहे. आता त्याची जी पानं चोथा राहिलेला आहे तो सुद्धा मेथी, आवळा आणि कांदा या पेस्टमध्ये त्याला बारीक वाटून घ्यायचं आणि छान अशी बारीक अशी त्याची पेस्ट केली आहे. ही पेस्ट आता एका वाटीत काढून घेते. सर्व अशी पेस्ट वाटीत काढून घेतलेली आहे. आता त्याच्यात आहे ना आपण जास्वंदाचं जे पाणी उकळून घेतलेलं आहे ते जास्वंदाचं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित असं त्याला मिक्स करायचं. हा उपाय ना केसात आपल्या रुसी, भुसा आणि केस शायनिंग करण्यासाठी खूप छान अशी शायनिंग येते आपल्या केसांना. आणि आपण हे जे उकळून घेतलेलं वाटीत ठेवलं आहे ना जास्वंदाचं, आता त्याच्यात एक लिंबू पिळून घ्यायचा. लिंबू पिळल्यामुळे आहे ना रंग बघा कसा गुलाबी गुलाबी येतो. आणि नंतर ते आपल्या केसांना लावायचं. केसांना लावलं ना की केसाला शायनिंग, केसातलं सगळं डॅन्ड्रफ वगैरे जे काही सुद्धा आपल्या केसांचे प्रॉब्लेम असतील सगळे प्रॉब्लेम दूर होतात. आठवड्यात आहे ना 3 वेळा तरी ह्याला लावायचं. शॅम्पू न लावता डोकं धुवून काढायचं फक्त पाण्याने. आणि आता हे वाटीत जे आपण ठेवलेलं आहे ना पाणी आणि पेस्ट, ही पेस्ट आपण आठवडाभर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो.
आठवड्यात 3 वेळा लावायची, जेणेकरून आपल्या डोक्याची रुसी बिसी, हेअरफॉल, जेवढे पण केसांचे प्रॉब्लेम असतात हा सगळे प्रॉब्लेम दूर होतात. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.